नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. पंधरा ऑगस्टच्या स्वतंत्रता दिवसाच्या तुम्हा सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा. इतक्या वर्ष अतिशय सुंदर पद्धतीने आपण लोकशाही टिकवून ठेवली, त्याच्यामुळे मी सगळ्या मतदारांना म्हणजे सगळ्या भारतीय नागरिकांना, त्याच्यात विशेषतः मतदारांना धन्यवाद देतो की तुम्ही ह्या भारताची सुंदर अशी लोकशाही टिकवून ठेवली. आपल्या आजूबाजूचं जे सगळं अस्वस्थ करणारं वातावरण आहे इतर देशांमधलं, या तुलनेमध्ये आपल्याकडे अतिशय चांगल्या पद्धतीनं आपण राज्यव्यवस्था, प्रशासन व्यवस्था, याहीपेक्षा दुसरी जी महत्त्वाची गोष्ट आम्ही आजकाल आवर्जून मांडतो आहोत, आधुनिक पर्वामध्ये, जागतिकीकरण पर्वामध्ये सुद्धा भारताने एक राष्ट्र म्हणून स्वतःचं स्थान निर्माण केलं आणि खूप मोठी वेगळी अशी गोष्ट आहे. जागतिकीकरण पर्वामध्ये सगळ्यांनी असं सांगितलं होतं की आता काही खरं नाही, बाहेरचे लोक येतील. अगदी डंकेल प्रस्तावाच्या वेळेसची भयानक चर्चा अशी होती की तुमच्या गायीखालचं वासरू पण ओढून येतील म्हणून. हा सगळा दुष्प्रचार डाव्यांनी, समाजवाद्यांनी आवर्जून केलेला होता की ज्यांना हे खुलीकरण नको होतं. त्याचं दुसरं एक कारण काय सांगितलं जात होतं की जागतिक पातळीवर ते मोठ्या मोठ्या कंपन्या येतील आणि आमच्या कंपन्यांना खाऊन टाकतील, जागतिक पातळीवरचं सगळं भांडवल इथे येईल. म्हणजे ह्या सगळ्यांचा रोख असा होता की बाहेरून काहीतरी येईल आणि इथला सत्यानाश होईल, बाहेरून काहीतरी येईल इथल्या संस्कृतीचा नाश होईल, बाहेरून काहीतरी येईल आणि त्यांचा वेगळा अजेंडा, म्हणजे ते तुम्हाला बर्गर, पिस्ता हे खाऊ घालतील आणि तुमचे तुमचे पदार्थ उरणार नाही, भाषा त्यांची येईल, तुमची भाषा उरणार नाही, ते आपली संस्कृती घेऊन येतील, तुमची संस्कृती उरणार नाही. अशा कितीतरी गोष्टी एकोणीसशे नव्वदला माझ्या वयाचे जे कोणी आहेत तुम्ही ऐकणाऱ्यापैकी आणि माझ्यापेक्षा मोठे, त्या सगळ्यांना एकोणीसशे नव्वद पंच्याण्णवच्या दरम्यानची ही जी भाषा आहे ना डंकेल प्रस्तावाच्या वेळेसची, ती फार चांगली माहिती. आज पंधरा ऑगस्टच्या निमित्तानं मी त्या सगळ्यांना टीका करणाऱ्यांना, आणि तुम्ही जी ती टीका ऐकत होते वर्तमानपत्रात, तेव्हा तर काही सोशल मीडिया आणि हे नव्हतं, वर्तमानपत्रात तुम्ही वाचत होते, टी व्ही चॅनल्स पण नव्हते. त्या काळामध्ये जे जे काही बातम्या तुम्ही वाचलेल्या असतील तुमच्या असं लक्षात येईल की हे सगळ्या भंपक लोकांनी काय खोटं पसरवलेलं होतं. वस्तुतः जेव्हा दरवाजा उघडतो आपण असं म्हणतात, जेव्हा जशी बाहेरची हवा आतमध्ये येते तशी आतली हवा बाहेर जाते. बाहेरचा प्रकाश जर आतमध्ये येणार असेल तर आतलं सुद्धा कितीतरी गोष्टी बाहेर जाऊ शकतात. आणि हे आपल्या कितीतरी कंपन्यांनी, आपल्या तंत्रज्ञांनी, शास्त्रज्ञांनी, कलाकारांनी सिद्ध केलं की ज्यांनी जागतिक पातळीवरती नाव कमावलं. विविध क्षेत्रामध्ये भारताला कोणीतरी बाहेरून येते आणि पूर्णपणे दाबून टाकते असं घडलं नाही. ह्याच्या नेमकं उलट आपले कलाकार मोठ्या प्रमाणामध्ये बाहेर देशात जाऊन कार्यक्रम करायला लागले. आपल्या शास्त्रज्ञांनी फार मोठ्या प्रमाणात बाहेरही देशात जाऊन रिसर्च केला, संशोधन केलं, आपल्या त्या संशोधनाचे निष्कर्ष समोर आणले. जगाच्या पा विज्ञाना जागतिक पातळीवर विज्ञान आणि तंत्रज्ञानामध्ये फार मोठं योगदान प्रत्यक्ष भारतीयांनी दिलेलं आहे. म्हणजे नव्वदच्या नंतर सांगतोय मी तुम्हाला.
तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण दोन नंबरची म्हणजे लोकसंख्या आहोत, एक नंबरची लोकशाही असा देश आहे. आणि सगळ्यात मोठं आव्हान असं होतं की मुळात तुम्ही तुमची ही लोकसंख्या कशी सांभाळता. आपल्याला आपलंच ओझं, हत्तीला हत्तीचंच ओझं म्हणतात, तशा पद्धतीने फार मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे जगाची कल चिंता आपण नंतर करू, तुम्ही तुमची लोकशाही हे तुम्ही तुमचे इतके सगळे लोक, चर्चिल सारख्यांनी अतिशय अभद्र असं वक्तव्य केलं होतं की यांना काय स्वातंत्र्य द्यायचं, हे स्वातंत्र्य टिकूच शकणार नाहीत म्हणून. भारताला स्वातंत्र्य देत असताना हे इंग्लंडमधले मानसिकता होती. काय झालं आज परिस्थिती? आज पंच्याहत्तर वर्ष उलटून गेलेली आहे. स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव आम्ही उत्साहात साजरा केलेला आहे. अठरा निवडणुका लोकसभेच्या निर्विघ्नपणे पार पडलेल्या आहेत. शांततेच्या मार्गाने सत्तांतर झालेली आहे. आणि जो विषय बाजारपेठेचा आहे, जो आम्हाला आवर्जून मांडावा वाटतो, आणि हिंडनबर्ग रिपोर्टच्या निमित्ताने एक Video आताही केला, आधी केला होता आणि आता पंधरा ऑगस्टच्या निमित्तानं परत समोर ठेवतो मी. तीन प्रमुख मुद्दे आहेत. तुम्ही सगळं पूर्ण प्रशासन आणि लोकशाही कसं टिकू शकला हा एक मुद्दा आहे. नंबर दोन, बाजारपेठ तुम्ही कशा पद्धतीने जागतिकीकरण पर्वामध्ये विकसित करू शकला. हिंडनबर्गच्या रिपोर्टनंतरही आपला बाजार टसकीमस झाला नाही, हलला नाही. आज त्या बाजारामध्ये इन्व्हेस्टमेंट गुंतवणूक करणाऱ्यांचं सरासरी वय अडतीसवरून बत्तीसवर आले की तरुण मोठ्या प्रमाणामध्ये शेअर बाजारामध्ये हिस्सा घेतो आहे. ही गोष्ट हिंडनबर्ग रिपोर्टच्या निमित्तानं ढळढळीतपणे समोर आली की जे जे कोणी याच्यावरती हल्ला करायचा प्रयत्न करतायत, जे जे कोणी विनाकारण कल्ला करायचा प्रयत्न करतायत, जे जे कोणी आम्हाला फुकटचे असे सल्ला देतात देण्याचा प्रयत्न करताय, त्या सगळ्याच्या विरोधामध्ये अतिशय ठामपणे भारतीय मानसच नव्हे तर भारतीय तरुण अजून विशेषतः अतिशय ठामपणे उभा आहे आपल्या देशाच्या पाठीशी, आपल्या देशाच्या शेअर बाजार, आपल्या देशाचा उद्योग, आपल्या देशातले उद्योगपती, आपल्या देशातला हा सगळा व्यापार, बाजारपेठ ह्याच्या पाठीशी या देशातला तरुण उभा आहे. हे त्या हिंडनबर्ग रिपोर्टवरती ज्या पद्धतीनं प्रतिक्रिया उमटली ती त्याचा पुरावा आहे. बरं झालं की या पंधरा ऑगस्टच्या पार्श्वभूमीवरतीच हे सगळं घडलं. अकरा वर्षांपूर्वी मोदीसारखा एक अतिशय वेगळा असा नेता जेव्हा देशाच्या पंतप्रधानपदी बसला होता तेव्हा ह्या सगळ्या लोकांनी वाटेल तशी टिप्पणी केली होती, अभद्र उच्चार केले होते. पाच वर्ष झाले कीच मोदी कसे पंतप्रधान होणार नाहीत, राम जरी पृथ्वीवर अवतरले तरी मोदी पंतप्रधान होणार नाहीत असं बोलणारे लोक आता आता काय वक्तव्य करतायत ते? ह्याच्यामध्ये मोदी, अमित शहा, भाजप यांची बाजू घेणं ही बाजूला ठेवा. एक नेता जो की विकास हे सांगतायत, मी तुम्ही तुम्हाला मी आव्हान करतो, अकरा वर्षामध्ये, आता हे अकरावं भाषण आहे मोदींचं, सगळी भाषणं काढून पहा किंवा ह्या सगळ्या कालखंडातली मोदींची संसदेतली भाषणं तुम्ही काढून पहा, ह्या सगळ्यामध्ये कितीतरी विकासाचे मुद्दे आवर्जून समोर मांडलेले, त्याची चर्चा का होत नाही? आम्ही फार साधा प्रश्न उपस्थित करतो, ह्याच्यातला पूर्णपणे पक्षीय सगळं गोष्ट अभिनिवेश बाजूला ठेवा. रस्त्यांची कामं झाली की नाही, विमानतळांची कामं झाली की नाही, त्याच्यानंतर पाण्याच्या संदर्भातले कितीतरी प्रकल्प मार्गी लागले की नाही. विजेच्या बाबतीमध्ये नॅशनल ग्रीड आणि बाकीचे सगळे जर विषय जी किचकट होती आणि रेल्वेचं जवळजवळ आता विद्युतीकरण पूर्ण होत आलेलं. हे सगळे विषय आत्ताच्या काळातले, या दहा अकरा वर्षातले. या सगळ्या मंत्र्या सांगताना लाल दिव्याच्या गाड्या होत्या, त्याचा कसा बुजबुजाट झाला होता हे सगळे अनुभवत असताना हे पूर्णपणे लाल दिवा कल्चर पूर्ण नष्ट करायचं काम मोदी सरकारने केलं. हे श्रेय त्यांना का दिलं जात नाही? ह्याच्यामध्ये पक्ष म्हणून सुद्धा मी नंतर विचार करतो. एक व्यक्ती सर्वसामान्य लोकांच्यासाठी म्हणूनच्या ज्या योजना राबवतो, मग ते इंदिरा आवास म्हणजे ते घरकुल योजना असो, आधी इंदिरा गांधीचं तुम्ही नाव दिलं होतं, ठीक आहे, नाव तर काही द्या. आज ह्या घरकुलाच्या योजनेमध्ये असो, गरिबांच्यासाठीची घरं असो, शौचालय असो, नल से जल अशी एक महत्वाकांक्षी योजना आहे, ती काय पूर्णपणे झालेली नाही अजून सुद्धा यशस्वी. विजेचा प्रश्न असो, ह्या सगळ्याच्या बाबतीमध्ये सर्वसामान्य लोकांना किंवा गॅस मोठ्या प्रमाणामध्ये गॅसची सबसिडी कमी करून त्या सगळ्यातून जास्तीत जास्त लोकांपर्यंत गॅस पोहोचवणं असो, सगळ्यात क्रांतिकारी पाऊल जनधन खात्याचं होतं. हे सगळं त्याच्याकडे पक्षीय दृष्टिकोनातून पाहतात, मी तसं बघत नाही त्याच्याकडे. सर्वसामान्य माणसाच्या हातामध्ये हे नेट आल्याच्या नंतर पैसे ट्रान्सफर करायचे खूप मोठी ताकद आली. आणि जिथपर्यंत बँकिंग पोहोचू शकत नव्हतं, जिथपर्यंत एटीएम पोहोचू शकत नव्हतं, ही सगळी अडचण होऊन बसलेली होती. रस्ते पोहोचत नव्हते आमचे. आजही मी भले कितीही रस्ते झाले म्हणून म्हणू, पण आजही ग्रामीण भागामध्ये अंत म्हणजे छोट्या छोट्या पाड्यांपर्यंत आपण रस्ते, बारमाही रस्ते पोहोचू शकलेलो नाही. ह्या सगळ्यातून मार्ग काढत एक फार मोठा हत्यार आपल्या हाताशी आलं की आपल्याकडे जिथे जिथे नेट पोहोचतं आहे त्या त्या ठिकाणी तुम्ही आर्थिक व्यवहार पोहोचू शकले. पैशाचं ट्रान्झॅक्शन्स कुठे फार सुदूर खेड्यात बसलेला माणूस जर तिथे नेट असेल तर तो पैसे देऊ शकतो आणि त्याला पैसे दुसरे पाठवू शकतात. ही फार मोठी क्रांती यामधल्या काळात घडलेली आहे. आज आपण स्वातंत्र्य दिन साजरा करतो आहोत, त्या पार्श्वभूमीवरती जर तुम्ही बघितलं तर हे जे दोन विषय होते, लोकशाही आणि त्याच्यानंतरचा व्यवहाराच्या पात व्यापार आणि उद्योग. तिसरा जो महत्त्वाचा विषय मला मांडून समारोप करायचा आहे, सांस्कृतिक पातळीवरती सगळ्यांनी अशी बोंब केली होती की जागतिकरण पर्वामध्ये तुमच्या संस्कृतीचा नाश होईल, तुमचं संगीत, तुमचं साहित्य, तुमची कला, ह्या सगळ्या गोष्टी. आज जेव्हा मोठ्या प्रमाणावरती प्राचीन मंदिरांचं पुनरुज्जीवन, त्या स्वतः एका प्रकल्पावर मी काम करतोय म्हणून हक्कानं सांगू शकतो, Maharashtra त पुरातत्व खात्याच्या वतीनं ज्या ज्या ठिकाणी प्राचीन मंदिरांचं त्या जुन्या पद्धतीने पुनरुज्जीवन केलं जात आहे, कला ज्या आहेत अप्रतिम अशा आपल्याकडच्या वंश परंपरेनं चालत आलेल्या, ज्यांचा अतिशय संपन्न असा जो आपला सांस्कृतिक वारसा आहे, त्या सगळ्या कलांचं जतवणूक अगदी तरुण पिढी पण कशी करते आहे हे मी प्रत्यक्ष डोळ्यांना अनुभवतो आहे. मराठवाड्यासारख्या छोट्या प्रदेशामध्ये किमान मी पंचवीस ते तीस तरुण मुलं मुलींची नावं अशी सांगू शकतो की जे बासरी वाजवत आहेत, जे सनई वाजवत आहेत, शास्त्रीय संगीत गात आहेत, कथ्थक आहे, ओडिसी आहे, लोकवाद्य आहेत, हे सगळे करणारे अगदी पंचवीस या तीशीच्या आतले किमान पंचवीस तीस तरुण या मराठवाड्यातले मी सांगू शकतो.
कलेच्या बाबतीत, चित्रकलेच्या बाबतीमध्ये जो वारसा संपन्न असा वारसा ह्या अजिंठ्यानी जगाला दिला, याच परिसरातली ती दोन हजार वर्षापूर्वीची चित्रकला आणि आज फार मोठ्या प्रमाणामध्ये इथे जेव्हा नवीन पिढीचे चित्रकार काही समोर आणतायत, हे सगळं मी बघतोय. म्हणजे जसा हा बाकीचा वारसा आहे तसा कलेचा वारसा सुद्धा तरुण पिढी हे करत असताना आणि त्यांना त्यांचं प्रत्यक्ष ॲप्रिसिएशन, त्यांचा स्वीकार समोरून होतो आहे. त्या तरुण कलाकारांना खूप चांगलं व्यासपीठ उपलब्ध आहे. ही पण गोष्ट ह्या पंधरा ऑगस्टच्या निमित्तानं मला तुमच्या समोर ठेवायची. साहित्य, संगीत, कलेच्या बाबतीमध्ये सुद्धा अतिशय काय म्हणता येईल त्याला सळसळतं असं उत्साहाचं असं वातावरण ह्याच ठिकाणी अनुभवतो आहे. पंधरा ऑगस्टच्या परत एकदा आपल्या सगळ्यांना शुभेच्छा. जे सगळे नकाराच्या पातळीवरती वारंवार आपल्या संस्कृतीवरती हल्ले करतात, देशाच्या लोकशाहीवरती हल्ले करतात, आज जी अखंड एकता आपण राखलेली आहे तिच्यावरती हल्ले करतात, ह्या सगळ्या लोकांना आपल्या कृतीतून आपण जसं हिंडनबर्ग रिपोर्टला आपण पूर्णपणे नामहरण करून टाकलं, ज्या पद्धतीने मी तुम्हाला सांगतोय की सांस्कृतिक वातावरण आहे, आम्ही जेव्हा कार्यक्रम घेतो तेव्हा जसं मंचावरती असतात तसं समोर पण तरुणाई उपलब्ध उपस्थित असते. आपल्या कृतीने, तुम्ही तुमच्या कृतीने ह्या सगळ्या नकाराला उत्तर द्या. तीच भारताची अतिशय संपन्न अशी परंपरा राहिलेली आहे. वसुधैव कुटुंबकम असं आम्ही म्हणत असताना सगळ्या विश्वाला जसं आम्ही कवेत घेतो आणि त्याच जोडीनं आम्ही आमचा देशसुद्धा समृद्ध करत जातो, समृद्ध करत आहोत, समृद्ध करत जाणार पुढं सुद्धा. आपण ही पंधरा ऑगस्टच्या निमित्तानं शपथ घेऊयात की हा जो सगळा नकार आहे तो बाजूला ठेवूयात आणि आमच्या देशाच्या बाबतीमध्ये आमची जी एक अतिशय प्रामाणिक अशी भावना आहे, अतिशय आमचं जी स्वच्छ अशी भूमिका आहे, त्यानं आपण आपला देश पुढे नेऊयात. इथेच थांबूयात. धन्यवाद.